सर्व देवाची
हे असं धरायचं बरं का. आणि पुन्हा महाराजांचं आलं का चौकड सगळं यावं इथं बसून, असं सगळं यावं बरं का एवढं.
सर्व देवाची सर्व देवाची
हा, घरात तर इथं कोण आलं की बोल दाबायचं.
एवढं
युट्यूबला जातंय,
हा.
युट्यूबला जातंय, युट्यूबला.
का?
असं खाली कीर्तन करते वर महाराज.
त्याच्यावरून घेतलं का युट्यूबवाल्याकडून?
हा,
त्याला स्टँड आणा टाकते, स्टँड आणा.
मागवले मागवले महाराज दिसावं. हा, इकडनं इकडनं
स्क्रीन टच करायची का?
येतो येतो थांबा.
हा.
महाराज दिसत्या.
ओम नमो सदाशिवा सदाशिवा सर्व देवाची या देवा, सर्व देवाची या देवा, नाव तुझे महादेव महादेव.
तसं करायचं. महाराज संपलं का तेवढं महाराज एवढं धरायचं.
ओम नमो श्री सदाशिवा सर्व देवाच्या देवा, नाव तुझे महादेवा, ऐसा तो अनुभव. काय माझी वाणी मानेल संतांशी रंग उचिताशी आपुलिया, माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम, ऐसे देई प्रेम काही का.
महाराज हा हा
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी अखिलांड कोट ब्रह्मांड नायक अकारण करुणारुणालय सकल गुणनिधान पार्वती प्राण संजीवन जगताधार श्री आशुतोष नीलकंठ भगवान यांच्या कृपाशीर्वादानं कैवल्य ज्ञानचक्रवर्ती संत सम्राट संत शिरोमणी मन्मथ माऊली विश्वज्योती महात्मा बसवेश्वर जगज्जननी अक्क महादेवी आदी करून सर्व संत महंतांच्या कृपाशीर्वादानं या पुण्य पावन भूमीमध्ये भगवान बाळेश्वराच्या दिव्य सानिध्यामध्ये संपन्न होत असलेली ही कीर्तनरूपी चिंतन सेवा भगवंताच्या कृपेनं आणि तुमच्या असीम प्रेमामुळं माझ्या वाट्याला आलेले आहे. शिवहर शिवहर हर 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 हर. आजच्या चिंतन सेवेच्या निमित्तानं सेवेकरिता घेतलेला अभंग महान वीरशैव संत शिवदास माऊली यांच्या पवित्र गाथ्यामधील तीन चरणाचा अभंग चिंतन सेवेसाठी घेतलेला असून या अभंगाद्वारे शिवदास माऊली यांचे यावत जीवाला जीवनामध्ये आपण किती सावध राहिलं पाहिजे, आपण कसे निर्णय घेतले पाहिजेत, वास्तविक पाहता याच्यात अध्यात्मातून व्यवहारिक ज्ञान किती पाहिजे याचं चिंतन शिवदास माऊलींनी या अभंगाद्वारे साधकांच्या समोर ठेवलेलं आहे. शिवहर शिवहर आजच्या चिंतन सेवेच्या निमित्तानं भगवान शंभू महादेवाच्या पंचमुखातून उत्पन्न जगद्गुरु पंचाचार्यांच्या दिव्य चरण कमली साष्टांग दंडवत प्रणिपात समर्पित करून कपिलधार निवासी संजीवन समाधी राजे मन्मथ माऊली यांच्या संजीवन समाधीला साष्टांग दंडवत प्रणिपात समर्पित करून माझी सद्गुरु माऊली श्री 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 एकशे आठ शटस्थल ब्रह्मी शिवाचार्य रत्न लिंगैक्य रेवणसिद्ध परंडकर बाबा यांच्याही दिव्य समाधीस साष्टांग दंडवत प्रणिपात समर्पित करून राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य स्वामीजी यांच्याही दिव्य समाधीस साष्टांग दंडवत प्रणिपात समर्पित करून सर्व शिवाचार्यांच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणिपात समर्पित करून या ठिकाणी उपस्थित असलेले महेश्वर मूर्ती जंगम स्वामी, त्याचबरोबर कीर्तनकार, प्रवचनकार, गायनाचार्य, वादनाचार्य हे सर्व समस्त गानगंधर्व मंडळी, विणेकरी दादा, आता बऱ्याच दिवसांनी आम्हाला निळकंठ स्वामी या ठिकाणी हार्मोनियमवर लाभलेले आहेत. आता हे लोहाऱ्याचे धाकटा लोहार, त्यांचे मृदंगवादक, अतिशय सुंदर मृदंग हात तयारीचा आहे, लगेच लक्षात येतं थाप पडल्याबरोबर. त्याचबरोबर आमची किलतची जी मंडळी आहेत, अतिशय म्हणजे आता आमची घरची मंडळी आहेत ही बरं का, त्याच्यामुळं काही बाकीचं नाव घ्यायची काही गरज नाही. गंगाधर स्वामी असतील, आमच्या कीर्तनकार अलकाताई सुद्धा आज या ठिकाणी उभा आहेत. त्याचबरोबर गायनाचार्य म्हणून शिवकरवाडीचे लाभलेले आहेत, शेकापूरची मंडळी लाभलेली आहे. आता गावातले तर आमचे पंचक्रोशीमधून आलेले आहेत आणि गावातले तर कीर्तन असल्यानंतर यावंच लागतं, यावंच लागतं बरं का, त्याच्यासाठी आलेले आहेत, दुसरं काही नाही. हा, उपस्थित संत श्रोते सज्जन मंडळी, तुम्हा सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन सेवेला प्रारंभ करतो. शिवहरा अभंगाला स्पर्श करण्यापूर्वी थोडासा परिहार देणं मी माझं इति कर्तव्य समजतो. सज्जन हो, बऱ्याच वर्षापासून या पुण्य पावन भूमीमध्ये बाळेश्वराच्या दिव्य सानिध्यामध्ये शिवरात्री चालू होत्या. अखंड शिवनाम सप्ताही होतो या ठिकाणी. मंडळी अतिशय भाविक साधक मंडळी आहेत आणि साधक मंडळी असल्यानंतर तिथं भक्तीला काही कमी नसतं. परंतु लॉकडाऊनपासून थोडंसं जरा कमी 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 होत आलं असं एक माझं अज्ञान असेल असं मला वाटायला लागलेलं आहे. परंतु काही हरकत नाही, देर आहे दुरुस्त आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणी आदरणीय परमपूज्य आमचे परमस्नेही असलेले पाटील महाराज यांची ही शिवरात्री आहे. त्यांच्या परिवाराच्या वतीनं ही शिवरात्री. आणि योग कसा आहे बघा, दुग्ध शर्करा योग याला म्हणायचं आहे की नाही. प्रदोष आहे, सोमवार आहे आणि शिवरात्री आहे, है की नाही. काय सुंदर योग आला, इतका सुंदर योग आला आणि त्याचं निमंत्रण मला स्वामीच्या वतीनं मिळालं. हा माझा भाग्याचा योग आहे, है की नाही. स्वामीच्या खरं तर वास माझी सेवा नव्हती ही, ही माझी सेवा नव्हती, पण आता ज्यांची त्यांनी नियोजित केली होती त्यांची सेवा गृहीत धरायची आणि चुकल तेवढं माझं, चांगलं असेल ते त्या कीर्तनकाराचं समजायचं. शिवहरा वास्तविक पाहता हा योग अतिशय चांगला आलेला आहे बरं का, हा चांगला योग आलेला आहे. त्यांनी एकत्र आलेले आहेत, सहसा येत नाहीत. मला वाटतं एक दोन महिन्याखाली एक योग असा आलेला होता, दोन महिन्याखाली एक योग असा आला होता. प्रदोष, शिवरात्र आणि सोमवार क्वचित असं एकत्र येतातच. आणि हे आल्यानंतर आम्हाला पर्वणी प्राप्त होते, पर्वणी, कारण हा पर्वकाळ आहे, हा पर्वकाळ आहे. नीट लक्ष देऊन ऐका बरं का, सगळी शेतकरी आहेत तुम्ही, शेतकरी आहे की नाही. रब्बीला काय पेरावं आणि आगाताला काय पेरावं हे शेतकऱ्याला चांगलं माहीत असतं, बरोबर आहे की नाही. आता आम्ही शिकले सवरलेली जरी असली तरी आम्ही इतरांना विचारतो की आगाताला काय पेरावं, रब्बीला काय पेरावं, हे विचारतो आम्ही. आणि मग आम्हाला आमच्या ज्याला विचारलं त्यानं सांगितलं, गुरुजी आगात आहे बरं का, आगात. मग भेंडी पेरा, म्हणजे पिवळी ज्वारी पेरा, नाही तर सोयाबीन पेरा, म्हणजे आगाती पीक सोयाबीन आहे. ठीक आहे म्हणलं. मग मी आपलं सोयाबीन पेरायचा निश्चय केला. आमचा शेजारी होता ती शहाणा, त्यानं म्हणला गुरुजी काय? म्हणलं सोयाबीन आगाताला. अहे पांढरी ज्वारी पेरणार म्हणलं आपण, आगाताला पांढरी ज्वारी पेरणार. मी म्हणलं ते आगाती पीक नाही असं म्हणते ती, मला बी काही कळत नाही, पण ते आगाती पीक नाही, ते रब्बीचं पीक आहे. पांढरी ज्वारी हे रब्बीचं पीक आहे, आगाताला पेरवणी. त्यानं म्हणलं काय होतंय, काय होतंय तर पेर, आमचं काय चाललंय. पेरली की त्यानं, त्यानं ज्वारी पेरली माझ्या शेजारी आणि माझं सोयाबीन. आता माझं सोयाबीन खुरपायला आलं तर बाया काय लांबून दिसत होत्या बसलेल्या, आणि ह्याची ज्वारी टरटरा वाढली, माणूस दिसेना मध्ये. त्यानं म्हणायचं गुरुजी हा अशी ज्वारी यावी लागते. मी म्हणलं बरं झालं मीच चुकलो, मीच चुकलो म्हणलं. हा अशी ज्वारी यावी लागते. ज्वारी जर गेली म्हणता पुरुष पुरुष उंच, डांगच्या डांग ज्वारी गेली, असलं कणीस पडलं. काय मला सुद्धा पोटात कालवायला, मी सुद्धा ज्वारी केली असती तर बरं झालं असतं वाटायला लागलं, है की नाही? असलं कणीस पडलं, असलं कणीस, आणि माझं सोयाबीन काढायला आलं तरी त्याचं ती कणीस तसंच फुलवर येत राहिलं, त्याला दानच भरलं नाही तर. बरोबर आहे का? असंच होतंय ना? हा. मग त्याला म्हणलं काय झालं हे? महाराज म्हणला हे चुकलं की राव कडवळच झालं म्हणलं सगळं माझं. तसं प्राप्त परिस्थितीमध्ये जर आपण परमार्थ केला, पर्वकाळावर केलेला परमार्थ शंभर पटीनं फळ देत असतो, शंभर पटीनं फळ देत असतो. पण पर्वकाळाच्या नंतर जर आपण परमार्थ केला तर डांगच्या डांग येतोय, पण त्याला फळ प्राप्त होत नाही, असं असतं बरं का. म्हणून आज हा पर्वकाळ लाभलेला आहे. या पर्वकाळावर आपण या ठिकाणी परमार्थ करत आहात. आपल्या चाळीस पिढ्या उद्धरून गेल्या असं समजायचं. आणि आमच्या माय माऊल्याच्या तर का नाही, तिकडच्या चाळीस आणि हिकडच्या चाळीस, दोन्हीकडच्या, आणि ज्या आल्या नाही त्या त्यांच्या कुठं गेल्या त्या आपण हुडकायला जायची गरज नाही. शिवरा आज शिवरात्र फार महत्वाची आहे, आज शिवरात्र फार महत्वाची आहे, है की नाही? हा, शिवरात्री कथा धन्य जे ऐकती, इच्छिले पावती सर्व काय.
धन्य दे ऐकादी ऐकादी शिवरात्रीची कथा. धन्य दे ऐकादी ऐकादी
धन्य ते ऐकते, ऐकते शिवरात्रीची कथा. धन्य ते ऐकते, ऐकते शिवरात्रीची कथा. टाळी वाजवून भजन करायचा, टाळी टाळी.
ऐकावे शिवरात्रीची कथा. धन्य ते ऐकावे, ऐकावे शिवरात्रीची कथा.
धन्य ते ऐकते, ऐकते शिवरात्रीची कथा. धन्य ते ऐकते,
तिथिले पावती सर्व काही, तिथिले पावती सर्व काही. धन्य ते ऐकावे, ऐकावे शिवरात्रीची कथा. धन्य ते ऐकावे, ऐकावे शिवरात्रीची कथा.
जे शिवरात्रीची कथा ऐकतात ते सुद्धा धन्य आहेत, है की नाही? आणि ज्यांनी शिवरात्री केली ते किती धन्यवान, है की नाही? किती धन्यवाद. पोतराजाची गाणी ऐकता ना तुम्ही, पोतराजाची गाणी, है की नाही? एवढं कैलासाच्या वाट, एवढं कैलासाच्या वाट, यमलावी तो जीवा कात्री, यमलावी तो जीवा कात्री, किती केल्या त्या शिवरात्री. खरं सांगावा राजा किती केल्या त्या शिवरात्री. म्हणून या जीवाची सोडवणूक करायची असेल, आपुली आपण करा सोडवण. तुम्हाला सोडवायला दुसरं कोणी येणार नाही मायानो. जरी तुम्ही मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी झाल्या तरी कोणी सोडवायला येणार नाही. उचललं का पैसा? उचललं. आल्या आल्या तरी एक मावशी म्हणली, महाराज आम्ही तर पैसे उचललंच उचललं, पण गंगाधर स्वामीनं सांगितलंय आज तुमचं कीर्तन आहे म्हणून हजार हजार रुपये तुम्हाला द्यायला आणले तर, असं म्हणली एक मावशी बरं का. मी म्हणलं कीर्तन झाल्यावर जमा करा. शिवरा शिवहर, या जगातून आपल्याला जर मुक्त व्हायचं असेल, आपली आपण करा सोडवणं. आणि म्हणून शिवरात्री व्रत हे केलंच पाहिजे. अहो नुसतं कथा ऐकली तर उद्धार होतोय, कथा ऐकली तरी उद्धार होतो. मग मला सांगा, आपण जर व्रतच केलं तर का उद्धार होणार नाही? आणि यासाठी म्हणून तुम्हाला स्वतःचा उद्धार करून घ्यायचा असेल तर शिवरात्री व्रत केलंच पाहिजे. आणि शिवरात्री दिवशी शिवरात्रीची कथा ऐकलीच पाहिजे. आणि शिवरात्री करताना पाच टाइम फराळ झालाच असं बी आहे का? <laughs> नाही बरं का मायानो. हा कसं आहे व्रत ते शिवरात्रीच्या आदल्या दिवशी. आणि हे तर तिन्ही एकत्र आले, तिन्ही एकत्र निरंकार झाला पाहिजे, निरंकार. आणि जो निरंकार, एक माय म्हणते महाराज तुम्ही सांगा बरं किती वाऱ्या फराळ केली. <laughs> मी सांगत नसतो बरं का तसं काय. <laughs> शिवराज हा, हा. मेळ बसना, मेळ बसना. तसं इकडे इकडे जाऊ नका, नाही तर बाहेरचे लोक म्हणतील म्हणून तर मी कीर्तनाला जात नाही, हे असली आहे ती म्हणून तरी. असं होऊ नये बरं का. हा, आणि म्हणून आज शिवरात्री व्रत, प्रदोष व्रत आणि सोमवार आहे. भगवान शंभू महादेव आज प्रसन्न आहे. झाला सुखाचा सुकाळ, दुःख गेले हो सकाळ. आपल्या जीवनातलं दुःख सगळं नाहीसा झालं बरं का. आज संसारामध्ये सुख आहेच कुठं? संसार दुःख मूळ चौकडे ग, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस कळवळ. संसारामध्ये दुःखच दुःख भरलेलं आहे, पण या दुःखी संसारामधून सुद्धा स्वतःला मुक्त करायचं असेल, स्वतःला उद्धरून जायचं असेल, मोक्ष प्राप्ती पाहिजे असेल, भगवत प्राप्ती व्हावी, अप्राप्ताची प्राप्ती व्हावी, आत्यंतिक दुःखाचा नाश व्हावा आणि परमानंदाची प्राप्ती व्हावी, प्रत्येक जीवाला वाटतंय. मग हे जीवाला जर वाटत असेल तर जरी सुख व्हावे.